आज आपण पाहणार आहोत गोल आकाराच्या वस्तू. लाडू गोल, चकली गोल, पेढा गोल, जिलेबी गोल, पापड गोल, पुरी गोल, भाकरी गोल, डोसा गोल, इडली गोल, सूर्य गोल, चंद्र गोल, पिझ्झा गोल, पराठा गोल, चेंडू गोल, ताट गोल, गुलाबजाम गोल, बांगडी गोल, घड्याळ गोल, केक गोल, बटाटेवडा गोल, सफरचंद गोल, मोसंबी गोल. आता सगळ्यांनी एक होमवर्क करायचा आणि आपल्या घरातील गोल गोल वस्तू कोणत्या आहेत ते शोधायचे.